हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं हा 36 साईजचा साधा कटोरी ब्लाऊज आहे बिना अस्तरचा. तर त्याची संपूर्ण शिलाई आपण इथं स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्याची पायपिंगसहित आपण इथं आज साध्या ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर नक्की तुम्हाला या व्हिडिओची मदत होणार आहे ब्लाऊज शिवताना. तर बघा इथं या पद्धतीने कटोऱ्या ज्या आहेत ते एकमेकांसमोर ठेवून घ्यायच्या, जेणेकरून आपण एका साईडच्या कटोऱ्या होणार नाही याची काळजी घेऊन इथं. तर आता टक्स घ्यायची आहे सर्वात पहिले. तर बघा जे टोक आहे तिथून मी 1.5 इंचावरती एक मार्क केलं आहे, हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा 1.5 इंचचा वर मार्क केलं आहे, तिथून आपल्याला बघा जिथे 2.5 इंचाचा पॉईंट येईल तिथपर्यंत टेप सरकवून तिथं हा आपल्याला 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने डबल टिप टाकून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. बघा किती परफेक्ट आली कटोरी आपली. बघा दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे, दुसऱ्या कटोरीला सुद्धा त्याच पद्धतीने इथं टक्स घ्यायची आहे. हे बघा 1.5 इंचावरती टक्स घ्यायचा, पॉईंट घ्यायचा, तिथून मग टेप सरकवून 2.5 इंच जिथं येईल तिथं टेप सरकवून आपल्याला इथं 2.5 इंचवरती मार्क करायचं आहे. या पद्धतीने इथं डबल टिप लगेच टाकून घ्यायची आहे. बघा इथं आपले टक्स इथं दोघं कटोरीनं आपण घेऊन घेतलेले आहे. बघा किती परफेक्ट आलेले आहे, समोरासमोर ठेवून पाहिजे, बघा व्यवस्थित आलेले आहेत. आता इथं बघा क्रॉसपट्टी मी काय केले बघा, इथं जॉईंटमध्ये होते तसेच मी कट केले आहे. आता एका साईडला बघा 3.5 इंच घेतलं आहे, एका साईडला 2.5 इंच घेतलेलं आहे. तर ही क्रॉसपट्टी जी आहे ती परफेक्ट येते. बघा इथे जॉईंट होते तसेच मी इथं कट केलेले आहे, कारण डबल डबल आपल्याला काय करायचं जॉईंट करावं लागतं, त्याच्यासाठी मी इथं डबल घेतलेली आहे. हे बघा सर्व पार्ट जे आहे तिथं कट करून घेतलेले आहे मी. आता बघा बाहीला आपल्याला काय करायचं असतं की हे बघा या पद्धतीने ठेवायचं, म्हणजे ही वरची साईड आहे ती सरळ बाजू होती. आता खालून बघा आता इथं बाही आहे ती 6.5 इंच आहे, म्हणजेच की 5 इंचाची बाही होती, त्याच्यामध्ये मी 1.5 इंच ॲड केलं होतं. हे बघा तर या पद्धतीने तुम्ही मार्जिन तुम्ही जेवढं घेत असाल फिटिंगसाठी किंवा वरती शिलाईसाठी तेवढं तुम्ही सोडायचं आणि या पद्धतीने पट्टी वाळून घ्यायची आहे. हे बघा अशी वाळून घ्यायची व्यवस्थित आणि एकदम अशी कोपऱ्यावरती टिप टाकून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने इथं कोपऱ्यावरती टिप टाकायची आपल्याला. तर काय होतं की ब्लाऊज आपल्याला नंतर ही पट्टी आपण टिप जी टाकली आहे ती पुसून घ्यायची असते, कारण आपण तिथं हात शिवण करत असतो त्याच्यासाठी. हे बघा या पद्धतीने शिवून घ्यायची, व्यवस्थित चेक करून घ्यायचं व्यवस्थित आलेली आहे की नाही ते, पुढचा मागचा पार्ट बरोबर आहे की नाही ते. हे बघा आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं शिवायची आहे, ते चेक करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने 6.5 इंचाची बाही होती, 5.5 इंचावरती मार्क करायचं, 1 इंच इथं पट्टी वाळून घ्यायची.
हे बघा या पद्धतीने. तर इथं खूप सोपी पद्धत सांगितलेली तुम्हाला मी. जरी तुम्ही नवीन शिकत असाल ब्लाऊज तर तुम्हाला ब्लाऊज शिवायला अजिबात इथं गोंधळ होणार नाही आहे. हे बघा, सहजच तुम्ही व्हिडिओ बघून ब्लाऊज शिवू शकता. हे बघा, अशी टिप टाकून घ्यायची. आता इथं आपल्याला बाही झालेली आहे बघा. आता इथं पाठीमागचा गळा काढायचा बाकी होता. 2 इंच गळा रुंदी घेतली. या पद्धतीने 8.5 इंचाचा गळा बॉक्स बनवायचा आणि सिंपल असा गोल गळा द्यायचा आहे. बघा जसा आहे तसाच, कारण आपल्याला पायपिंग करायची आहे त्याच्यामुळे पायपिंगने अजून गळा आहे तो किंचित थोडासा असा मोठा होऊन जातो. तर जसं आहे तसं कट करायचं. हा बघा किती छान आलेला आहे तरी. आता बघा इथं आपल्याला पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे. तर मी काय करते बघा, इथं जी फिटिंगची बाजू आहे तिथून 2 इंच सोडून देते, तिथे मार्क करून या पद्धतीने बंद बाजू ती फोल्ड करते. हे बघा आता इथं निशाण दिसते, त्याच्यावरती 4.5 इंचचा हा टक्स घ्यायचा असतो पाठीमागचा आपल्याला दोघं साईडला. हे बघा या पद्धतीने. आता इथं बघा तुम्ही पाव इंच घेत असाल तर पाव इंचवरती या पद्धतीने टीप टाकायची किंवा अर्धा इंचवरती टीप टाकायची आहे इथं. हे बघा इथं डबल टीप लगेच टाकून घ्यायची आहे. तर टक्स इथं दोघं साईडचे घेऊन घ्यायचे, कारण आपल्याला पाठीमागे या ब्लाऊजला कमरपट्टी करायची असते. जे इथं मी पॉईंट सांगते तुम्हाला स्टेप बाय स्टेप, ते तुम्ही फॉलो जर केले तर तुमचं ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही. हे बघा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आता इथं बघा हे दोघं टोक्स दिसत आहे पाठीमागचे, ते या पद्धतीने एकमेकांसमोर करायचे. आता पट्टी होती तिला मी एका साईडला शिवून घेतलेलं आहे आणि ते वरती बाजूला अशी या पद्धतीने ठेवलं आहे. आणि आपण जिथं टक्स घेतलेला आहे तिथं छोटीशी अशी प्लेट घेऊन घ्यायची, जेणेकरून आपली पट्टी जी आहे ती फिनिशिंग सहित इथं व्यवस्थित दिसेल. हे बघा, आणि खालच्या साईडला पाव इंच किंवा अर्धा इंचावरती इथं टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने शिवून घ्यायचं. वरती म्हणजे डबल टीप टाकायची आपल्याला, दाब टीप. आता बघा अशी फोल्ड करायची, खालच्या साईडला टीप न टाकता आपल्याला ती पट्टी आहे त्याच्यावरती टीप टाकायची, कारण आपल्याला पाठीमागची कमरेलासुद्धा हात शिलाई करायची असते. तर अशी तुम्ही 5 इंचाची टीपसुद्धा टाकू शकता इथं. या पद्धतीने टीप टाकून झाल्यावर बघा आता ब्लाऊज किती छान फिनिशिंगमध्ये दिसतोय आपला पाठीमागचा भाग आहे तो.
या पद्धतीने बघा दोघं साईडचे जे समोरचे पार्ट असतात ते एकदम व्यवस्थितपणे असे वेगवेगळे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज स्टिच करताना आपल्याला त्याची मदत होणार आहे. तर बघा इथं साईड पीस खालच्या साईडने ठेवला आहे मी आणि त्याच्यावरती बघा कटोरी आहे ती उलटी करून त्याच्यावरती ठेवायची आहे. अर्ध्या इंचावरती इथं टीप टाकायची आहे. डबल टीप जी आहे ती लगेच इथं टाकून घ्यायची आहे. हे बघा असं परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपल्याला पुढचा पार्ट शिवायचा आहे. आता इथं बघा ही जी क्रॉसपट्टी आपण कट केली होती ती सर्वात पहिले या पद्धतीने शिवायची. आता जे कटोरीचं टक्स टोक होतं ते या पद्धतीने फोल्ड करायचं, म्हणजे तिथं त्रिकोण बनवून घ्यायचा. आणि बघा या पद्धतीने अर्ध्या इंचावरती आपल्याला टीप टाकायची आहे. आता बघा असं फोल्ड करून घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरा इथं दुसरी जी आपण क्रॉसपट्टी कट केली होती ती बाजू अशी या पद्धतीने शिवायची आहे. याच्यावरती सुद्धा आपल्याला डबल टिप टाकायची आहे. हे बघा आता असं या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज जे आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा आपली क्रॉसपट्टीसुद्धा फिनिशिंगमध्ये इथं शिवून झालेली आहे. आता या साईडला बघा टिप टाकून घ्यायची आणि एक्स्ट्राची जी क्रॉसपट्टी दिसते ती इथं कट करून घ्यायची. इथं काय होतं की कटोरी आपलं क्रॉसपट्टी जी आहे ती उरली तर चालेल पण कमी नाही पडायला पाहिजे, त्यासाठी एक्स्ट्राची कट करायची. आता आपण पहिले पुढचा पार्ट जो त्या बाजूचा शिवला तसंच या पद्धतीने या साईडचा सुद्धा आपल्याला शिवायचा आहे. तर इथं बघा इथं काय केलं मी कटोरी खालच्या साईडला ठेवली आहे आणि साईड पीस आहे ते वरून असं ठेवलेलं आहे. बघा अर्ध्या इंचावर इथं टीप टाकायची, ओढायचं नाही, हे जसं आहे तसंच आपल्याला ठेवून इथं शिवायचं आहे. या पद्धतीने बघा शिवून घ्यायचं आहे ते. डबल टीप इथं आपल्याला लगेच टाकायची आहे. हे बघा आता क्रॉसपट्टी लावून घेऊया आपण. आता टोक दिसते ते या साईडला ठेवायचं आहे बघा, आणि कटोरीचं टोक आहे ते मध्ये फोल्ड करायचं, त्रिकोण बनवायचं आहे तिथं. आणि या पद्धतीने बघा अर्ध्या इंचावरती आपल्याला टीप टाकून क्रॉसपट्टी आहे ती शिवून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. आता वरून बघा तो कापड असा फोल्ड करायचा. हे बघा या पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी शिवून घ्यायची आहे. इथं बघा डबल टीप टाकायची. आता बघा मधून आपल्याला काय करायचं, क्रॉसपट्टी इथून हे पुढचा जो पार्ट आहे तो या पद्धतीने ओढून घ्यायचा आहे, सरळ करून घ्यायचा. हे बघा आता इथं टीप टाकून घ्यायची. एक्स्ट्राची इथं पट्टी दिसते आपल्याला ती कट करून घ्यायची आहे, म्हणजे तेवढं कापड आहे ते हे बघू शकता इथं कट केलं मी. आता इथं आपल्याला बघा हुकलूपच पट्टी लावायची असते. तर इथं 1.75 इंचाची पट्टी घेतलेली आहे मी. तर आपण मगाशी तो पाठीमागचा गळा कट केला होता, त्याचं कापड आहे डबल फोल्ड होतं ते, तो कापड मी इथं घेतलेला आहे. आणि उलटी बाजू करून या पद्धतीने बघा आपल्याला ही पट्टी शिवायची आहे. तर इथं एकदम कोपऱ्यावरती किंवा पाव इंच तुम्ही इथं घेऊ शकता. तर या पद्धतीने टीप टाकायची. परत इथं आपल्याला वरून एक टीप टाकायची असते फिनिशिंगसाठी. जेवढं आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग राहील तर कस्टमरसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याकडे जास्त येतात. आता बघा या पद्धतीने 1 इंचाची पट्टी हे करून आपल्याला फोल्ड करायची आहे आणि टीप टाकायची आहे. तर या ब्लाऊजला मला बटणं लावायची आहेत, हे बघा. त्याच्यानंतर डबल टीप टाकायची. एक्स्ट्राची ती पट्टी दिसते ती आपल्याला कट करून घ्यायची गळ्याच्या बाजूने. हे बघा इथं आपल्या हा पार्ट झाला आहे शिवून. आता इथं बघा सिंगल पट्टी घेतलेली होती मी, तुमच्याजवळ जर डबल असेल तर ती इथं डबल पट्टी तुम्ही घेऊ शकता. हे बघा या पद्धतीने एका साईडचं ठीक शिवून घेतलं मी एका बाजूचं आणि खालून अशी वाळून घेतली. पाव इंचावरती इथं टीप टाकायची, वरून आपल्याला परत एक टीप टाकायची असते, दाब टीप. त्याच्यामुळे फिनिशिंग ब्लाऊजला एकदम सुंदर येतं आणि घातल्यावर सुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसतो. ती पट्टी आपण शिवली त्याला बघा खालून या पद्धतीने फोल्ड करायची आणि वरून एक टीप टाकायची एकदम कोपऱ्यावरती. एक्स्ट्राची पट्टी असेल ती कट करायची इथं. आता आपण जे दोघं पार्ट आहे ते असे एकमेकांवरती ठेवायचे. कोणता पार्ट खालीवर असेल तर त्याला कट करायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी पट्टी जर खालीवर असेल पुढचा गळा तर या पद्धतीने मी कट करते. एकमेकांवरती ठेवायचं, किंचित असं थोडासा आकार खडूने देऊन द्यायचा पहिले. हे बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचे शोल्डर आणि ते, आणि किंचित असं जिथं कटोरीचा गोल राऊंड शेप दिसतोय तिथून असा कट करायचा. हे बघा आता व्यवस्थित इथं गोल आकार आला आहे आपला. आता आपल्याला काय करायचं इथं बघा सर्वात पहिले शोल्डर जॉईंट करायची आहे ब्लाऊज फिटिंगसाठी. तर तुमचं जर ब्लाऊज जर शोल्डर उतरत असतील तर या पद्धतीने तुम्ही फिटिंग करा, ब्लाऊजचे शोल्डर कधीच उतरणार नाही. तर या साईडला बघा गळ्याच्या बाजूला 0.75 इंचावरती एक मार्क करायचं, त्या साईडला अर्ध्या इंचावरती मार्क करायचं आणि इथं लाईन आखून घ्यायची आणि इथे 2-3 टिपा एक्स्ट्राचे टाकून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीने. आणि इथं बघा साईडचे पार्ट बरोबर आहे की नाही ते चेक करायचे. तर इथे किंचित थोडंसं जास्तीचं वाटत होतं हे बघा, तर इथं कट करून घ्यायचं. चेक करूनच आपल्याला इथं बाही जोडायची आहे.
हे बघा व्यवस्थित करून घ्यायचं. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला शोल्डर जॉईंट करायचे आहे दुसरा पार्ट ठेवून. तर इथं त्याचं माप घेऊन घ्यायचं तिकडच्या पार्टचं, किंवा तुम्ही टेपने मोजून इथं घेऊ शकता. या साईडला अर्ध्या इंचावरती, त्या साईडला गळ्याच्या बाजूला 0.75 इंचावरती इथं मार्क करून या पद्धतीने टीप टाकायची आहे. हे बघा अशा या पद्धतीने शोल्डर आपल्याला जॉईंट करायचं असतं. आता इथं बघा फिटिंगच्या बाजूला दोघं पार्ट बरोबर आहे की नाही ते चेक करून घ्यायचे. एक्स्ट्राचा पार्ट असेल तर ते इथं कट करून घ्यायचं तुम्ही. इथं बघा कट करून घेतलं मी. त्या साईडलासुद्धा व्यवस्थित इथं आकार कट करून घ्यायचा. त्याच्यानंतरच आपल्याला इथं बाही जॉईंट करायची आहे. आता इथं बघा बाही जॉईंट करताना काय करायचं, आता त्या साईडला वरच्या साईडला बघा तुम्हाला दिसत असेल की मी पुढचा पार्ट त्या साईडला घेतलेला आहे, खालच्या बाजूला पाठीमागचा भाग घेतलेला आहे. तर बाहीचं असं या पद्धतीने सेंटर काढायचं. हे बघा, आणि कितीची बाही पाहिजे आपण त्याच्यावरती खडूने मार्क करून ते शोल्डर जॉईंट केलं आपण तिथं मध्यभागी ते आपण सेंटर काढलेलं बाहीचं ते या पद्धतीने ठेवायचं. बाही ओढायची नाही आहे, जशी आहे तशी ठेवून काय करायचं आपल्याला गोल राऊंडमध्ये फिरवत इथं शिवून घ्यायची आहे. एका साईडची शिवली बघा मी, दुसऱ्या साईडसुद्धा या पद्धतीने इथं शिवायची आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित जसं आहे तसं ठेवून जर तुम्ही या पद्धतीने जर बाही शिवली तर ती अजिबात उरत पण नाही आणि व्यवस्थित अशी शिवून होते आपली. तर इथं डबल टिप लगेच टाकायची आहे. हे बघा मी टाकून घेतली इथं. आता आपल्याला इथं सरळ बाजू आहे तसंच आपल्याला इथं कोपऱ्यावरती टिप टाकायची असते. बघा इथं टिप टाकून घेते मी. हे बघा सरळ लाईन ओढून घ्यायची, तसंच जर व्यवस्थित येत नसेल तर, आणि त्याच्यानंतर त्या मार्कवरती आपल्याला टिप टाकून घ्यायची. एक्स्ट्राचा पार्ट दिसतोय तर इथे कट करायचा. हे बघा आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं बाही जॉईंट करायची आहे. तर बाहीच्या सेंटरला कट न मारता तुम्ही या पद्धतीने इथं जर बाही शिवली तर व्यवस्थित परफेक्ट फिटिंगमध्ये इथं बसते. हे बघा अर्ध्या अर्धा पार्ट इथं शिवून घ्यायचं वाटल्यास. त्याच्यानंतर आपल्याला इथं डबल टिप बाहीला टाकून घ्यायची.
हे बघा या पद्धतीने आता संपूर्ण अशी बाहीला इथं टीप टाकून घ्यायची. या पद्धतीने बघा टीप टाकून घेतली. आता बघा व्यवस्थितपणे आपल्याला इथं फिटिंगच्या साईडला खालीवर आहे कापड कारण व्यवस्थित चेक करायचा आणि सरळ इथं टीप टाकून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने एक्स्ट्राचं पार्ट दिसते ते कट करून घ्यायचं. तर तुम्हाला या ब्लाऊजची जर पेपर कटिंग पाहायची असेल, 36 साईजचं ब्लाऊज आहे तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, त्याच्यानंतर ब्लाऊजला उलट्या साईडने सुद्धा आपल्याला कोपऱ्यावरती टीप टाकायची असते. तर हे बघा व्यवस्थित कापड व्यवस्थित धरायचं आणि अशी टीप टाकून घ्यायची. हे बघा आता बघा दंडघेर इथं 5 इंचचा होता. इथं बघा आता या साईडला एक्स्ट्राची पट्टी होती ती सोडून मी इथं वरच्या साईडला 9 इंचावरती इथं छातीचा चौथा भाग टाकला आहे. खालच्या साईडला बघा मी 8 इंचावरती मार्क केलं आहे. या पद्धतीने बघा पट्टीने असं खडून मार्क करून घ्यायचं सरळ असं आणि मगच इथं टीप टाकायची. इथं 5 इंच घेतलं बघा. आता इथे या बाजूला 9 इंचावरती, खालच्या साईडला 8 इंचावरती, तर छातीच्या जिथं इथे चौथा भाग येतो त्याच्यातून 1 इंच मी वजा करून खालच्या साईडला कमरेचं माप टाकत असते, तर बरोबर फिटिंगमध्ये येतं ते. हे बघा आता त्याच्यानंतर कमर बरोबर आहे की नाही चेक करायचं. जास्त जर असेल किंवा कमी असेल तर परत ते तुम्ही इथं एखादे 2 टीप टाकून घ्यायची. तर बघा इथं आता आपण ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते तुम्हाला मी सोप्या पद्धतीमध्ये दाखवते इथं. तर बघा इथं मी 1.5 इंचाची पट्टी कट केलेली आहे, सिंगल अशी आहे आणि त्या पट्ट्या त्या जॉईंट करून घेतल्या होत्या. आता या पद्धतीने बघा अशी मी जशी लावते व्हिडिओमध्ये दाखवते तशी तुम्हीसुद्धा खालच्या बाजूला जो ब्लाऊज आहे त्याला व्यवस्थित असं धरायचं आहे आणि वरची पट्टी आहे तिला ओढत आपल्याला इथं गळ्याला शिवायची आहे. तर आपण संपूर्ण ब्लाऊजला ही पायपिंग करणार आहोत. तर हे बघा या पद्धतीने अर्धा इंच पुढे सोडायचं. आता बघा पट्टी शिवली आपण ती, तिला बघा या पद्धतीने नखाने प्रेस करत करत संपूर्ण गळ्याला आपल्याला या पद्धतीने नखाने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा जसं दाखवते मी तसं. त्याच्यानंतर असं मध्ये फोल्ड करून हे बघा तुम्हाला या पद्धतीने इथं बघा पट्टी थोडीशी फोल्ड करायची एका साईडची, या पद्धतीने इथं टीप टाकून घ्यायची सर्वात पहिले.
तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते. याच्या अगोदर पण पायपिंगचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, जर तुम्ही पाहिले नसेल तर ते चॅनलवरती अपलोड केले ते जाऊन पाहू शकता. त्याच्यात डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मी. हे बघा, या पद्धतीने कोपऱ्यावरती टीप टाकून घेतली. आता तुम्हाला हवी तेवढी तुम्ही लहान मोठी इथं पायपिंग काढू शकता. इथं बघा, ही अशी धरून टीप टाकली आपण तिथे जसं व्यवस्थित अशी पायपिंग शिवून घ्यायची, म्हणजे ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग येतं. आणि साधे ब्लाऊजला शक्यतो पायपिंगच छान दिसते, बिना अस्तरच्या ब्लाऊजला तर पायपिंगच करायची. तेवढा कापड जर नसेल तर तुम्ही इथं गळपट्टी लावू शकता. तर गळपट्टी लावताना काय करायचं की एखादा दुसरा कापड घ्यायचा, म्हणजेच की पट्टी आपण मध्ये फोल्ड करणार उलट्या साईडला, मग ते असं कापड घ्यायचं की वरून आपल्याला दिसणार नाही असं, त्याची आपल्याला गळपट्टी लावायची असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. या व्हिडिओबद्दल काही डाऊट असतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.